नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आपल्याकडे आज स्पेशल पावभाजीचा प्लॅन आहे, तर चला मग आता बघूया आपण. आता पावभाजी बनवण्यासाठी मी काय काय भाजी घेतली आहे तर बघा, मी घेतलेलं आहे फ्लावर, शिमला मिरची घेतली आहे, फरसबी घेतलेली आहे, बटाटे घेतले आहे आणि बीट घेतलेलं आहे. हे बीट मी पावभाजीमध्ये असा कलर छान येतो म्हणून मी हे टाकणार आहे. आणि त्याच्यानंतर मी घेतलेले आहे फ्रेश मटार, अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली आहे. हे सगळ्या भाज्या मी चिरून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे. आणि अजून फोडणीसाठी घेतलेला आहे कांदा, टोमॅटो घेतलेले आहे चिरून. त्याच्यानंतर मी पावभाजी मसाला घेतला आहे, घरातली लाल मिरची पावडर आणि थोडे जिरे घेतले आणि त्याच्यासाठी आपल्याला बटर लागणार आहे, तर मी हे घेतलेलं आहे बटर. तर चला आता आपण सगळ्या भाज्या व्यवस्थित शिजायला लावूया. आता मी हे आपलं कुकर चांगलं तापलेलं आहे, त्याच्यामध्ये मी थोडं तेल टाकून घेते. आणि बटर टाकणार आहे. आणि याच्यामध्ये ना थोडेसे असे जिरे टाकणार आहे. हे जिरे चांगले असे परतून घ्यायचे. आणि याच्यामध्ये मी टाकणार आहे शिमला मिरची. ही शिमला मिरची थोडीशी ठेवते मी नंतर आपल्याला फोडणीला टाकायला. आता ही शिमला मिरची चांगली याच्यामध्ये व्यवस्थित परतून घ्यायची. त्याने थोडा शिमला मिरचीचा जो वास असतो तो निघून जातो. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे मटार, ते बी थोडे टाकणार आहे आणि थोडे ठेवणार आहे आणि ते पण व्यवस्थित परतून घेणार आहे. आता याच्यामध्ये फ्लावर टाकणार आहे, फरसबी, ह्या सगळ्या भाज्या अशा याच्यामध्ये टाकून घेते. आणि आता आपले हे टोमॅटो, हे टोमॅटो पण टाकून घेते आणि असे थोडेसे ठेवते जरा नंतर फोडणीला, फोडणीसाठी हे थोडेसे ठेवते. हे बीट, आणि याच्यामध्ये ना हा आपली जी लाल मिरची पावडर आहे ना ती टाकणार आहे. अर्धी टाकते, अर्धी ठेवते, नंतर फोडणीसाठी बाकीची वापरणार आहे. या भाज्या अशा छान सगळ्या तेलामध्ये आपण परतून घ्यायच्या. फास्ट गॅसवरती ह्या भाज्या मी आता पाच मिनिटं चांगल्या परतून घेणार आहे. आणि चवीप्रमाणे याच्यामध्ये मीठ. हे सगळं छान आता पाच मिनिटं व्यवस्थित परतून घेते. हे असं छान परतून झालं की त्याच्यामध्ये आता आपण पाणी ओतणार आहोत. आणि याच्यामध्ये आता थोडंसंच पाणी टाकून घेते, कारण मग ते शिट्ट्या होताना ना पाणी वरती जातं खूप. असं थोडंसं पाणी टाकून घेते आणि झाकण बंद करून तीन ते चार शिट्ट्या घेते याला, मग छान शिजणार ते. आता ही आपली भाजी बघा कशी छान अशी शिजलेली आहे. तर आता याला मी मॅश करून घेते. आता आपली कढई ही तापलेली आहे. आता याच्यामध्ये मी तेल टाकून घेते आणि थोडंसं बटर टाकून घेते. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे कांदा. असं कांदा छान लाल होईपर्यंत परतून घेणार आहे. आता आपला कांदा छान असं लाल पण झालेला आहे. आता याच्यामध्ये मी टाकते टोमॅटो. असे टोमॅटो टाकून घेते. आता टोमॅटो पण छान असे नरम होईपर्यंत परतून घेते. आपण भाजी शिजवताना त्यात मीठ टाकलं होतं ना, आता थोडंसं मीठ मी टाकणार आहे फक्त. आता हे आपल्याला मसाला परतून घ्यायसाठी. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे वाटाणे आणि त्याच्यानंतर ही शिमला मिरची आणि हे थोडंसं बीट. आता हे असं छान परतून घेते आणि थोडंसं पाच मिनिटं चांगलं ते वाफेमध्ये झाकून ठेवते. त्याने हे आपले सगळे भाजी अशी नरम होणार आहे.
आता ही आपलं सगळी भाजी ना व्यवस्थित आता अशी गळालेली आहे, छान नरम झाली आहे. तर याला मी साईडला करते आणि इथेच आता मी फोडणी देते मसाल्याची. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट. असं अजून थोडंसं याच्यामध्ये ना मी तेल टाकून घेते जरा. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये मी टाकणार आहे पावभाजी मसाला. आणि ही जी आपली लाल मिरची पावडर राहिलेली होती ना थोडी, ती टाकते. आणि हे सगळं असं छान असं परतून घेणार आहे. हे सगळं असं एकजीव करून छान हे परतून घ्यायचं. आता हा आपला मसाला एकदम छान परतला गेलेला आहे. तर आता याच्यामध्ये मी हे आता आपले मॅश केलेली सगळी भाजी ओतते. एकदम झटपट होणारी ही आपली पावभाजीची रेसिपी आहे. फक्त आपल्याला भाज्या कट करायलाच याला वेळ लागतो, बाकी भाजी तर झटपट होते लवकर. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर मला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्समध्ये सांगा पावभाजी कशी झाली आहे. आणि ही आता पाच ते दहा मिनटं छान मंद आचेवर मी होऊन देणार आहे. आणि आपल्याला हवं तसं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं. हे असं पाणी टाकून घेते थोडं, कारण ती नंतर थंड झाली की घट्टच होते.
मी जास्त बारीक पण मॅश करत नाही, कारण मग ती एकदमच चिपचिप लागते. आता ही चांगली जरा फास्ट गॅसवर उकळी आली की जरा पाच मिनटं मंद आचेवर ठेवते झाकून. आता आपली ही बघा भाजी छान रेडी झालेली आहे. एक साईडला आपले मसाला पाव पण मस्त रेडी होत आहेत. तर आता आपण जेवायला वाढून घेणार आहोत. आता आपली पावभाजी एकदम छान टेस्टी झालेली आहे. आता तुम्ही पण जेवायला या. हे बघा किती मस्त झालेली आहे.